साक्रीरोड भागातफिरणाऱ्या बिबट्याला तात्काळ जेरबंद करा, संजय वाल्हे यांच्या नेतृत्वात वन विभागाच्या कार्यालयासमोर निदर्शने व निवेदन. साक्रीरोड भागातील मानवी वस्तीत गेल्या 4 दिवसांपासून बिबट्याचा शिरकाव झाला असून महिंदळे शिवार व नकाने तलाव परिसरात हा बिबट्या अनेकांना दिसला. परिणामी नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून बाहेर फिरणे देखील कठीण झाले आहे. त्यामुळे बिबट्याला तातडीने जेरबंद करा, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन छेडू, असा इशारा शिवसेनेचे महानगर प्रमुख संजय वाल्हे यांच्या नेतृत्वात शिवसैनिकांनी दिला आहे. या संदर्भात आज सकाळी उपवन संरक्षक यांना निवेदन देण्यात आले. कार्यालयाबाहेर निदर्शने करण्यात आली. सदर निवेदनात म्हटले आहे की शहरातील महिंदळे शिवारात कांती केबल्स व कल्पेश फॅक्टरी या ठिकाणी सोमवारी सकाळी बापू कुवर या सुरक्षा रक्षकास झुडपात बिबट्या दिसून आला. त्यांनी बिबट्याचे फोटो देखील घेतले आणि वस्तीत बिबट्या फिरल्याची माहिती मिळताच वन विभागाचे पथक दाखल झाले, परंतु बिबट्या न सापडल्याने शोध मोहीम थांबविण्यात आली. त्यानंतर तिसऱ्या दिवशी महिंदळे शिवाराजवळ नकाने तलाव परिसरात पुन्हा बिबट्याचे दर्शन झाले. नकाने तलाव परिसरात प्रियदर्शनी जिमखानामध्ये नोकरी करत असलेला राकेश भोसले व त्याच्या 3 मित्रांच्या कार समोर बिबट्या आला. त्यांनी त्याचे व्हिडिओ देखील केले. याबाबत वन विभागाला कळवून देखील वन विभागाचे पथक नेहमीप्रमाणे उशिरा आले. दुसऱ्या दिवशी शोध मोहीम राबविण्यात आली, पण काही उपयोग झाला नाही. मात्र काल पुन्हा राकेश भोसले या युवकास बिबट्याचे दर्शन झाले. त्यानंतर वन विभागातर्फे केवळ CCTV कॅमेरे बसवून तात्पुरती कारवाई करण्यात आली. वन विभागामार्फत ठोस कारवाई का करण्यात येत नाही? नकाने तलावाच्या आजूबाजूला नागरिकांची वस्ती मोठ्या प्रमाणात झाली आहे. त्याच सकाळी नागरिक शुद्ध हवा मिळावी म्हणून परिसरात पायी फिरत असतात. याच भागात राज्य राखीव पोलीस दल, प्रियदर्शनी जिमखाना, संत आसाराम बापू आश्रम, पाटबंधारे विभागाचे जामफळ सुलवाडीचे मुख्य कार्यालय, मातोश्री वृद्धाश्रम देखील आहे. बाजूलाच नागरिकांची वस्ती आहे. बालाजीनगर, मतिमंद शाळा, हॉस्टेल देखील आहेत. मात्र मुक्त संचार करणाऱ्या बिबट्यामुळे नागरिकांच्या मनात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून त्यामुळे पिंजरा लावून बिबट्याला त्वरित जेरबंद करा, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन छेडले जाईल, असा इशारा या ठिकाणी देण्यात आला आहे. या प्रसंगी महानगर प्रमुख संजय वाल्हे यांच्यासह अनिल जगताप, महिला आघाडीच्या अध्यक्षा वंदना सातपुते, मनोज सोनवणे, मनीषा पाटील, तेजस्विनी गोसावी, रुपाली नांदोळे, संध्या नांदोळे, विजय झोटे, बबलू श्रीखंडे, सचिन काळे, सागर मस्के, दादाजी महाले, किरण पवार, विशाल सोनवणे, आबा सैंदाने, योगेश माळी, दीपक बडगुजर, हाजी आसिम कुरेशी, असलम खाटीक, गणेश चौधरी, बबलू शेख, पवन शिंदे, मनोज घोडके आदी सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
नकाने परिसरा बिबट्याचा.
गेल्या सोमवारपासून साक्री रोड महिंदळे या ठिकाणी एका बंद पडलेल्या पाईप फॅक्टरीमध्ये त्या परिसरामध्ये बिबट्याचं दर्शन त्या ठिकाणी कुंवर नामक वॉचमनला त्या ठिकाणी झालं. त्या वॉचमनने फोटो काढून वन विभागाच्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी फोटो पाठवले आणि त्या परिसरामध्ये दहशतीचं वातावरण तयार झालं. 2 दिवस वन विभागाच्या वतीने थातूर मातूर कारवाई करून त्या ठिकाणी 2 दिवसानंतर शोध मोहीम ही बंद केली. वन विभागाच्या ह्या थातूर मातूर कारवाईमुळे तो जो बिबट्या आहे तो बिबट्या बाजूला नकाने तलाव परिसरामध्ये जो जिमखाना आहे, SRPची वसाहत आहे, त्या ठिकाणी मतिमंद हायस्कूल आहे आणि त्या बालाजीनगरच्या वसाहतीच्या बाजूला त्या ठिकाणी गेल्या त्या 3 दिवसापासून हा बिबट्या नागरिकांना त्या ठिकाणी दर्शन देत आहे. परवा एका राकेश भोसले ह्या त्या प्रियदर्शनी जिमखान्याचा जो त्या ठिकाणचा नोकरदार शिपाई आहे त्याला त्याच्या गाडीमध्ये त्यांनी व्हिडिओ केला, तो वन विभागाला पाठवला, तरीही वन विभागाने दुसऱ्या दिवशी 11-12 वाजेला येऊन त्या ठिकाणी कारवाई म्हणजे पाहणी केली. हा दुर्लक्षपणा. दुसऱ्या दिवशी परत म्हणजे काल रात्री 2:30 वाजेला एक आमचा मिरचंदानी म्हणून आहे त्याला देखील 2:30 वाजता त्या ठिकाणी बिबट्याचं दर्शन झालं. जर पहिल्या दिवशी त्या ठिकाणी बिबट्या दिसला होता तर वन विभागाने त्या ठिकाणी पिंजरा लावणं अत्यंत गरजेचं होतं. आजूबाजूला नागरिकांची वसाहत आहे, रोज बिबट्या त्या ठिकाणी नागरिकांना दिसतोय आणि या ठिकाणी वन संरक्षक आहे, हे परवानगी घ्यावी लागेल, हे करावी लागेल. तोपर्यंत आजपर्यंत भगवंताच्या आशीर्वादाने आजपर्यंत दुर्दैवी घटना त्या बिबट्याकडून झाली नाही, हे तुमचं आमचं भाग्य समजा. जर आतापर्यंत जर बिबट्याकडून कोणाला हल्ला झाला तर याची सर्वस्व जबाबदारी ही वन विभागाची असेल, तिथल्या कर्मचाऱ्यांची असेल, तिथल्या अधिकाऱ्यांची असेल. आम्ही या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने त्यांना इशारा दिला आहे की तात्काळ आजच्या आज त्या ठिकाणी पिंजरा लावा, काय त्या उपाययोजना करा, तो परिसर ताब्यात घ्या आणि त्या बिबट्या त्या ठिकाणी जेरबंद केला. जर आज उद्यामध्ये यांनी कठोर कारवाई त्या परिसरामध्ये केली नाही तर संपूर्ण शिवसैनिक या अधिकाऱ्यांच्या कॅबिनमध्ये यांना स्वस्थ बसू देणार नाही. या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने आम्ही इशारा देण्यात आला.